छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात नारायणपूर बुद्रुक येथे नियोजित पेट्रोल पंपासाठी आवश्यक ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी दहा हजार रुपयाच्या लाचेची मागणी करणाऱ्या दोघा अधिकाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली. तक्रारदार पुरुष वय बावन्न वर्षे यांनी दिलेल्या माहितीनुसार रायबा पाटील वय एकोणसाठ मुख्य अग्निशमन अधिकारी आणि वैभव बाकडे वय अडोतीस मुख्य अग्निशमन विमोचक यांनी प्रमाणपत्रासाठी दहा हजार रुपयाची लाच मागितली. तडजोडीनंतर सात हजार रुपये रक्कम स्वीकारण्यात आली. ही रक्कम फायर स्टेशन कार्यालय पदमपुरा येथे पंचसाक्षींच्या उपस्थितीत घेतली जात असताना दोघांनाही अटक करण्यात आली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक अमोल धस यांच्या नेतृत्वाखाली पथकानं कारवाई केली असून वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागरिकांना आवाहन, कोणत्याही शासकीय कामासाठी लाचेची मागणी झाल्यास तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार किंवा नऊ नऊ दोन तीन दो शून्य दोन तीन तीन सहा एकवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.